नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवन कार्य दर्शन या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजचा भाग हा एक्केचाळीसावा भाग आहे आणि भागाचं शीर्षक आहे चाफळमध्ये मिळालेलं रत्न सदाशिवशास्त्री येवलेकर. मंडळी, काशी या ठिकाणी सदाशिवशास्त्री येवलेकर नावाचे विद्वान पंडित होते बरं का. मुळात ते आपल्या महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा जो आहे तेथल्या येवला गावाचे होते, पण काशीला जाऊन त्यांनी पंडित ही पदवी संपादन केली. वेदशास्त्रांचा त्यांचा अतिशय गाढा अभ्यास होता. पण पंडित ही पदवी संपादन झाल्यानंतर त्यांना आपल्या ज्ञानाचा प्रचंड अहंकार झाला आणि त्यांनी अखिल भारतातील विद्वान पंडित म्हणून कीर्ती संपादन करण्याचा निश्चय केला, तसा संकल्प सोडला आणि त्यासाठी ते भारतभर संचार करायला निघाले. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर तेथील विद्वानांना ते आवाहन करायचे, वादासाठी आव्हान द्यायचे व त्या विद्वानांचा वादामध्ये पराभव करून त्यांच्याकडून जयपत्र घ्यायचे. उत्तर प्रदेश, पूर्व भारत आणि मध्य प्रदेश या प्रांतातील अनेक भागात ते गेले आणि अनेक विद्वानांचा त्यांनी वादामध्ये पराभव केला बरं का. पुढे पुढे काय झालं, जसजशी त्यांच्याकडची जयपत्र वाढत गेली तसतसं त्यांच्याशी वाद घालायला कुणी धजायचा नाही. त्यामुळे काय झालं, शास्त्रीबुवांचा अहंकार दिवसेंदिवस अजूनच वाढत चालला की माझ्यासारखा विद्वान कोणी नाही. म्हणून शेवटी त्यांनी काय केलं माहितीये, त्यांनी आपल्या यज्ञोपवीताला एक सुरी जोडली, म्हणजे जानव्याला, व चोवीस तास हातात जळती मशाल घेऊन सतत बरोबर फिरणारा एक शिष्य त्यांनी तयार केला. ब्राह्मणाच्या जानव्याला सुरी आणि दिवसाढवळ्या मशालजी पाहून लोक कुतूहलाने विचारायचे. त्यांना शास्त्रीजी सांगायचे, ज्या दिवशी वादात माझा पराजय होईल त्या दिवशी मी मशाल विझवीन आणि सुरीने माझी जीभ कापून घेईन. बघितलात काय मोठा संकल्प केलेला त्यांनी, अघोरी संकल्प म्हणूया आपण त्याला. शास्त्रीबुवांचा हा संकल्प आणि त्यांच्याकडे असलेली जयपत्र पाहून लोक घाबरायचे. विद्वान लोक देखील त्यांच्याशी वाद न घालताच त्यांना जयपत्र लिहून द्यायला लागले.
आता फिरत फिरत ते महाराष्ट्रात आले, पैठणला आले. पैठणला आल्यानंतर ज्या वेळेला पैठणच्या विद्वानांना कळलं की हे वाद घालण्यासाठी आलेले आहेत, त्यावेळेला ते पैठणचे जे विद्वान आहेत ते म्हणाले की महाराष्ट्रामध्ये समर्थ रामदास सर्वात विद्वान आहेत. त्यांनी तुम्हाला एकदा जयपत्र लिहून दिलं की महाराष्ट्रात कुणीही तुमच्यासमोर उभं राहणार नाही. झालं. शास्त्रीबुवांनी आता आपला मोर्चा चाफळला वळवला. मजल दरमजल करत ते चाफळला पोचले बरं का. समर्थ चाफळजवळ शिंगणवाडीच्या बागेत बसले होते. तिथे त्यांनी मारुतीरायाची स्थापना केली होती. ज्यावेळेला ते शास्त्रीबुवा चाफळला पोचले त्यावेळेला त्यांनी समर्थांना गाठलं. पण तुटे वाद संवाद तो हितकारी हे समर्थांच्या जीवनाचं ब्रीद होतं. त्यांनी शास्त्रीबुवांना समजावून सांगितलं, पण शास्त्रीबुवा ऐकायला तयार नव्हते. ते समर्थांना म्हणाले, मला असा भाबडेपणा बिलकुल आवडत नाही. माझ्याशी वाद घाला. ह्या वादामध्ये तुमच्या शिष्यांच्या समोर मी तुमचा पराभव करतो, तुमच्याकडून जयपत्र मिळवतो आणि मगच मी जाणार आहे आता. आता समर्थांनी त्यांना काय विचारलं बघा. समर्थ त्यांना म्हणाले, आणि वादामध्ये तुमचा पराजय झाला तर? शास्त्रीबुवा रागावले आणि म्हणाले, मी अर्धा हिंदुस्तान पालथा घातला आहे, पण माझ्यावर असा प्रसंग आला नाही. समर्थ त्यांना परत म्हणाले, आता एकदा वाद घालायचं ठरवलं आहे तर दोन्ही बाजू स्पष्ट होणं आवश्यक आहे. शास्त्रीबुवांनी काहीही न बोलता मशालजींकडे, म्हणजे मशाल हातात धरलेला त्यांचा जो शिष्य होता त्याच्याकडे पाहिलं, तेव्हा तो शिष्य म्हणाला, वादात पराभव झाल्यास शास्त्रीबुवा ही अखंड विजयाची मशाल विझवतील आणि यज्ञोपवीतात अडकवलेल्या सुरीने स्वतःची जीभ कापून घेतील. आता शास्त्रीबुवांच्या शिष्याने सांगितलेले हे बोल ऐकून समर्थांचे जे शिष्य होते ते सर्व मनातल्या मनात हसायला लागले. समर्थ इकडे तिकडे पाहायला लागले. तेथून एक मोळी विक्या चालला होता बरं का. समर्थांनी त्या मोळी विक्याला हाक मारली आणि त्याला नाव विचारले.
तो मोळी विक्या म्हणाला, मी म्हशा, मी लाकडं विकायचं काम करतो. तो मोळी विक्या हात जोडून म्हणाला. समर्थांनी त्याला मोळी बाजूला ठेवायला सांगितलं. हातातील कुबडीने समर्थांनी रेष आखली व मोळी विक्याला ती रेष ओलांडायला सांगितली. ती रेष ओलांडल्यावर मोळी विक्याचे रूपच पालटलं. त्याचा काळेपणा नाहीसा होऊन तो सावळा दिसायला लागला. तो समर्थांना म्हणाला, मी म्हाळशा शेठ, माझा लाकडांचा व्यापार आहे. समर्थांनी आणखी एक रेष कुबडीने आखली आणि म्हाळसोबांना ती रेष ओलांडायला सांगितली. ती रेष ओलांडताच तो मूळचा मोळी विक्या आणखीन कांतिमान दिसू लागला. तो समर्थांना म्हणाला, मी म्हाळसाजी जाधव, माझ्याकडे कराडची जहागीर आहे. आता हा सगळा प्रकार सदाशिव शास्त्री पाहत होते बरं का मंडळी, आणि ते आता भयभीत झाले. त्यांचा जो मशाल हातात घेतलेला शिष्य आहे त्याचा सुद्धा हात कापायला लागला. अशा प्रकारचा प्रसंग नृसिंह सरस्वतींच्या जीवनामध्ये घडल्याचं सदाशिव शास्त्रींनी वाचलं होतं आणि आज ते स्वतःच त्या प्रसंगात, त्या चक्रात सापडले होते. अर्थात एकीकडे सदाशिव शास्त्रींना हेही जाणवत होतं की आता आपला भाग्योदय होणार आहे आणि समर्थ आपल्याला जीभ कापू देणार नाहीत हे त्यांच्या ध्यानी आले. तेवढ्यात समर्थांनी कुबडीने आणखी एक रेष ओढली आणि म्हाळसाजींना ओलांडायला सांगितली. म्हाळसाजीने ती रेष ओलांडली आणि त्यांचे सगळे रूपच पालटले. त्यांची कांती अतिशय दीप्तिमान झाली. कानात सोन्याची भिकबाळी, अंगावर यज्ञोपवीत व जिभेवर सरस्वती. तो समर्थांना म्हणाला, मी म्हाळसाकांत शास्त्री देशपांडे, पैठणचा दशग्रंथी ब्राह्मण. हे दृश्य पाहताच मशालजीने मशाल फेकली आणि तो पळत सुटला बरं का. शास्त्रीबुवांनी समर्थांना साष्टांग दंडवत घातला आणि ते समर्थ चरणांवरती ढसाढसा रडू लागले. म्हणजेच काय, त्यांचा अहंभाव आहे तो पूर्णपणे आता निघून गेलेला होता. समर्थांनी आपल्या कल्याण या शिष्याला सांगून त्या यज्ञोपवीताची सुरी मोठ्या युक्तीने दूर केली. सदाशिव शास्त्री समर्थांना पूर्ण शरण आले. समर्थांच्या लक्षात आलं की हा विद्वान माणूस राजकीय कार्यासाठी आपल्याला उपयोगी पडेल. म्हणजे किती उघड्या नजरेने समर्थ समाजामध्ये वावरत होते बघा, आणि माणसं व्यवस्थित निरीक्षण करून आपल्या कार्यासाठी, स्वधर्माच्या कार्यासाठी कशी लावत होती बघा.
आता त्यांनी सदाशिव शास्त्रींना सांगितलं, शास्त्रीबुवा, मी सुद्धा भारतभर हिंडलो आहे. यवनांनी चालवलेला आपल्या धर्माचा जो विध्वंस आहे तो मी डोळ्यांनी पाहिलाय. त्यामुळे माझं अंतःकरण खूप दुखावलं, पिळवटून गेलं. हे सारे मठ, हे सारे शिष्य आपल्या स्वधर्माची अस्मिता जाग करण्याचं काम करतात. आपल्या या हिंदुस्थानमध्ये तुमच्यासारखे अनेक विद्वान लोक आहेत, पण देशस्थितीची चिंता फारशी कुणाला नाही. आपण यावेळी जर सावध राहिलो नाही आणि धर्मसंस्थापनेच्या या कार्यात आपलं योगदान दिलं नाही तर इतिहास आपल्याला कधीही क्षमा करणार नाही. आपल्यासारखी थोड थोर माणसं आमच्या कार्यात आली तर फार चांगले होईल. आता समर्थांनी इतकं सारं समजावल्यानंतर, सांगितल्यानंतर शास्त्रीबुवांना त्या दिवशी नवीन दृष्टी मिळाली. ते समर्थांना म्हणाले, महाराज, मी आपल्या आज्ञेबाहेर नाही. आज माझा पुनर्जन्म झाला. तुम्ही मला नवीन नाव द्या. माझ्या जुन्या नावाबरोबर माझा सारा अहमभाव मी विसरून जाईन. समर्थांनी त्यांचं नाव वासुदेव शास्त्री असं ठेवलं. समर्थ संप्रदायामध्ये मंडळी ते वासुदेव गोसावी या नावाने प्रसिद्ध झाले. समर्थांनी शिरवळजवळ सातारा रस्त्यावरती कण्हेरी येथे मठ स्थापन करून त्यांना तिकडचा मठपती बनवलं. आणि अजून एक महत्वाची बाब इथे सांगायची म्हणजे की याच वासुदेव गोसावींनी आपल्या हस्ताक्षरामध्ये अफजलखान वधाच्या वेळी खानाच्या आगमनाची सूचना देणारे पत्र आपल्या शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांना पाठवलं होतं बरं का. इसवी सन सोळाशे एकाहत्तर साली शिवछत्रपतींनी या कण्हेरी मठास काही जमिनी इनाम दिल्याचे अस्सल कागदपत्र सुद्धा उपलब्ध झाले आहे. तसंच इसवी सन सोळाशे ब्याऐंशी साली संभाजी महाराजांनी देखील या मठाला जमिनी दिलेल्या आहेत. म्हणजे मंडळी लक्षात घ्या की त्या सदाशिव शास्त्री यांचा अहंकार कसा मावळला आणि ते समर्थ संप्रदायात येऊन कसे मठपती झाले हा प्रसंग आपण पाहिला. पण इतकंच नाही तर ज्या वेळेला समर्थ एकांतात निघून जायचे त्यावेळेला त्यांना भेटण्यासाठी म्हणजे समर्थांना भेटण्यासाठी जर का छत्रपती शिवाजी महाराजांना समर्थांची भेट हवी असायची आणि समर्थ जर का एकांतात कुठे निघून गेले असतील कोणत्या घळीमध्ये, तर त्यावेळेला ते वासुदेव शास्त्रींना भेटायचे आणि समर्थ भेटल्याचं समाधान त्यांना शिवछत्रपतींना व्हायचं. म्हणजे काही जण या वासुदेव शास्त्रींना प्रतिसमर्थ मानायचे. थोडक्यात काय मंडळी, की या चाफळमध्ये अतिशय विद्वान पंडित सदाशिवशास्त्री येवलेकर आपल्या संप्रदायामध्ये, समर्थ संप्रदायामध्ये समर्थांनी कसे समाविष्ट करून घेतले त्याचा हा प्रसंग आपण आज पाहिला. मंडळी, आपला आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.